संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सकाळी सात वाजता निघाली होती भवानीपेट वालखी उठोबा मंदिर म्हणजे मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचायला समस्त दिंडेकरांना रात्री अकरा वाजलेले होते संप्रदायाचा वारीचा नियम असा आहे की देव टेकल्यानंतर पहिले समाज आरती झाली पाहिजे की समाज आरती होताना काही मानकरी काही सेवे करी यांची रचना त्या त्या पद्धतीने लागली पाहिजे ती रचना झाल्यानंतर समाज आरती होईल आणि समाज आरती झाल्यानंतर हा जो सकाळपासून चालत असलेला वारकरी आहे हा आपापल्या ठिकाणी जाईल मुक्कामाच्या ठिकाणी तिथे त्याच्या त्याच्या दिंडीची पारंपरेची आरती करेल नंतर तो जिवेल अकरा वाजता आलेला वारकरी तिथे ताटकळ दुबा काबर होता कारण काही भवानी पेठेमध्ये येताना काही ठिकाणी लाईट नाही आणि ती लाईट नसल्यामुळे थोडी पालखी याला उशीर झाला आता सगळी बघ्यांची गर्दी काल वाढलेली पोलीस प्रशासन त्यांची व्यवस्था आहे यामध्ये समाज आरतीला आवश्यक असलेले तीन विणे करी येऊ शकले नाही पोलिसांची पण दमछाक होते आणि यात समाज आरतीचं कोणालाही नवल नाही ती आरती झाली पाहिजे त्याचंही नवल नाही वारकरी जागेवर जाऊन जेवला पाहिजे त्याचंही नवल नाही तो सकाळी सात वाजेपासून निघाला आहे आणि आता अकरा वाजले आहेत याची चिंता नाही परंतु कोणीतरी मोठे व्यक्ती येणार आहे आणि ते कॅप्चर केलं पाहिजे एक्सक्ल्युझिव्ह गेला पाहिजे म्हणून तिथे सगळे कॅमेरे लागलेले आहेत आणि त्याच्यासोबत एकही वारकीय वारकरी आत नाही सगळे बघे किंवा ज्याला म्हणतो ना कार्ड होल्डर्स आणि काय म्हणतात ते व्हीआयपी एंट्रीवाले लोक तिथे होते अशा वेळेस त्या ठिकाणी रचना असतात आरतीच्या या ठिकाणी हा उभारायला पाहिजे त्या ठिकाणी तो उभारायला पाहिजे म्हणून ही व्यवस्था लावण्यासाठी आमचे त्या पद्धतीचे ते हावभाव आता आम्ही थोडंसं बोललो म्हणून लगेच आवाज चढला अरे राबी झाली या शब्दांचे जे टोल करणं चालू आहे मला तरी असं वाटतं की त्यांनी या पहिले कधीतरी पालखी उदोबा लाईव्ह दाखवलेला होता आम्हाला तिथे सर्वात पहिले जबाबदारी होती की हे सगळं व्हीआयपी कल्चर आणि ते सगळे मुख्यमंत्र्यांना पाहायला आलेले लोक तात्पुरते बाजूला काढायचे पहिले आरती संपन्न करायची आणि त्यानंतर मान्य मुख्यमंत्री महोदया यांचा सेटअप लावायचा किंवा व्यवस्था लावू हो द्यायची परंतु यांचा अट्ट होता की आमचे कॅमेरे तिथेच लागले पाहिजे आणि आम्ही पहिले मुख्यमंत्रीच कवर करणार पहिले आरती आणि त्यानंतर मुख्यमंत्री नवलाचा भाग असा की महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्रजींना सुद्धा याची परिपूर्ण कल्पना होती की वारकरी आल्यानंतर देव आल्यानंतर पहिली आरती होईल आणि त्यानंतर मी दर्शनाला जाणार आहे परंतु दुर्दैवानी ती सगळी व्यवस्था लावत असताना मुद्दामून तीन ते चार मिनिटाचा व्हिडिओ व्हायरल करायचा तो मुद्दामून स्पीड अप करायचा कुठल्या तरी एका चॅनलवर सोडायचा आणि तिथे तो खपायला लागला की बाकीच्या सगळी तो उचलायचा आणि मग त्याच्यात आरोप प्रत्यारोप होऊ लागतात माझी विनंती आहे की आपण वारीमध्ये नित्य चाला एक्सक्ल्युझिव्ह दाखवण्याच्या ऐवजी पूर्ण वारी दाखवा वारकऱ्यांचं जीवन दाखवा वारकऱ्यांचे नियम दाखवा आणि सकाळी सात वाजेपासून चालत असणाऱ्या वारकऱ्याची चिंता पहिले दाखवा माझ्यासारख्याचं हे चरित्र चिंतन किंवा वक्तव्य किंवा हे दाखवून तुम्हाला ट्रोलिंग मिळेल मी तर धन्यवाद देतो देवाला की या निमित्ताने मी कोणाच्या तरी कामाला आलो परंतु माझ्या पाठीमागे समस्त वारकऱ्यांचा आशीर्वाद आहे सकाळी जेवढं मला ट्रोलिंग चालू आहे तेवढंच मला समर्थन सुद्धा चालू आहे माझं नाव फक्त योगी आहे म्हणून मी कुठल्या तरी एका विशिष्ट विचारधारेचा आहे आणि म्हणून कुठली तरी एक विशिष्ट विचारधारा मला टार्गेट करत असेल तर त्यानिमित्ताने का होईना परंतु मी नानोबा तोकोबांना धन्यवाद मानतो की या मुद्द्यांनी काय मी कोणाच्या तरी कामात आलो त्यामुळे मी त्यांना सुद्धा धन्यवाद देऊ शकतो खरी परिस्थिती जर जाणून घ्यायची असेल तर माझी विनंती आहे की ते पूर्ण व्हिडिओ आणि ती पूर्ण फुटेज दाखवावी आत माझा एकही वारकरी नव्हता उलट आरतीसाठी आलेल्या मृदुंगालन टाळकर यांना पाठीमागे सारून सगळे समोर आले होते आम्हाला आरती महत्वाची आहे आम्हाला आमचा वारकरी महत्वाचा आहे त्याचं जीवन महत्वाचं आहे त्याची दिनचर्या महत्वाची आहे आणि हो मी ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचा विश्वस्त आहे मी वारकऱ्यांचा सेवक आहे माझी वारी ही वर्षानुवर्ष चालू आहे त्याला पिरियड नसतो बरं का आणि मी हो शुद्ध मताने सांगतो की या निमित्ताने मी तिथे सुद्धा पोचलो जिथे सहज शक्य नव्हतं माझ्या पाठीमागे वारकऱ्यांचा आजही आशीर्वाद आहे आणि हे हा व्हिडिओ जे जे कोणी शेअर करत असतील ना ते विश्वासापायी त्या सेवेपायीच शेअर करत असतील असा माझा विश्वास आहे रामकृष्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या न्यूज फिफ्टीन मराठी या चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा तसेच इंस्टाग्राम आणि ट्विटर वर फॉलो करायला विसरू नका न्यूज फिफ्टीन मराठी आवाज जनसामान्यांचा